आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात आणि इतर वेतन थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे शासन आदेश निर्गमित झालेले आहेत. काय आहेत हे शासन आदेश आणि या शासन आदेशाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण शासकीय कर्मचारी असाल, पेन्शनधारक असाल, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं महाराष्ट्र शासनाचे हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. हे आदेश प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक विभाग सर्व यांना निर्गमित झालेले आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यातील सर्व विविध महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ येथून एकतर्फी पतीपत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीनं महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळ क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचं थकीत वेतन देयके, सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते, वैद्यकीय देयके, इतर सर्व थकीत देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि या अनुषंगानं याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, इतर विभागातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळ येथून एकतर्फी पतीपत्नी एकत्रीकरणातून बदलीनं आपल्या विभागात महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळे येथे बदलीनं हजर झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन देयक, सातव्या वेतन आयोगाचे थकीत सर्व हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्याबाबत संदर्भीय पत्रान्वये विनंती करण्यात आलेली आहे. आणि उक्त पत्राच्या अनुषंगानं आपणास कळवण्यात येतं की आपल्या अधीनस्थ असलेल्या महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळ येथे शिक्षक जे बदली होऊन आलेले आहेत आणि इतर विभागातील जे शिक्षक बदलीनं आलेले आहेत त्यांची माहिती या दिलेल्या विवरणपत्रामध्ये संचालनालयाला सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेलं आहे. आणि या अनुषंगानं वेतन थकबाकी किंवा सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते किती देय आहेत या संदर्भातली माहिती कळवण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते आणि इतर त्यांचे थकीत वेतन थकबाकी जी आहे ती त्यांना या एप्रिल महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि या संदर्भातलं ही सविस्तर परिपत्रक आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासनादेश. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.